नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. 5 तारीख गेली, 6 तारीख ही उलटून चालली आता आणि पेन्शन अजूनपर्यंत जमा झालेलं नाही आहे. टेन्शन आले हो ना. खूप सारे मेसेजेस येत आहेत, खूप सारे कमेंट्स येत आहेत, खूप जण फोन करून पण विचारतात की पेन्शन दादा जमा झालं नाही आहे, सर पेन्शन जमा झालेलं नाही आहे, पेन्शन होणार की नाही जमा, काय होणार, पेन्शन आमची तटली आहे का, तटेल का, असे भरपूर सारे प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नांचं उत्तरच आज घेऊन आलो आहे मी. तर पहिला तर सांगेन की काळजी करू नका, एकही टक्का काळजी करू नका. पेन्शन तुमची कुठेच जाणार नाही आहे किंवा पेन्शन बाबतीत काही गैर गोष्ट घडलेली नाही आहे किंवा गैरकृत्य घडलेलं नाही आहे, त्याच्यामुळे उगाच हायपर होऊ नका. हे एका वाक्यात सांगितलेलं आहे, हायपर होऊ नका. आता जे काही अधिवेशनामध्ये घोषणा झाली होती किंवा अधिवेशनाच्या पहिला आपलं जे काही DBT झालं होतं, DBTद्वारे आपल्याला पेन्शन येते हो ना. तर DBTद्वारे म्हणजे कसं, पहिला कसं व्हायचं, DBTच्या आधी कसं व्हायचं की राज्य सरकार कलेक्टरांच्याकडे म्हणा किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवायचे, परत त्याच्यानंतर ते जिल्हा परिषदला यायचं, जिल्हा परिषदमधून आपल्या तहसीलदारांच्याकडे यायचं, तहसीलदारांच्याकडून बँकेमध्ये जायचं पेन्शन आणि बँकेतून मग आपल्याला मिळायचं. म्हणजे असं पूर्ण फिरून रोटेशन करून आपल्याकडे पेन्शन ती यायची, काय ती 1000-1500 रुपये यायची ती. पण त्याच्यानंतर काय झालं, एकनाथजी शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तर त्यावेळेला एक घोषणा करण्यात आली की डायरेक्ट DBTद्वारे पेन्शन आपल्या खात्यावरती येईल म्हणून. त्याच्यानंतर मग ती लागू केव्हापासून झाली तर ते देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झाल्यापासून आपल्याला ती लागू झाली. म्हणजे आता डायरेक्ट राज्य सरकारचे आपले जे काही दिव्यांग मंत्रालय म्हणूया किंवा आपण जे काही विभाग आहेत म्हणूया जिथून आपल्याला पेन्शन येते, तर ते डायरेक्ट DBT स्वरूपात डायरेक्ट तिथून म्हणजे जे काय आपले विधानसभेतून म्हणा किंवा त्या मंत्रालयातून तिथून डायरेक्ट थेट पेन्शन देत आपल्या खात्यावरती येऊ लागलेली आहे. म्हणजे यातले मधले जे काही फिरून फिरून यायची पेन्शन, त्याच्यामुळे आपल्याला लेट व्हायचा पेन्शन येण्यासाठी. म्हणजे कधी 10 तारीख उजडायची, कधी 15 तारीख व्हायचं, कधी 25 तारखेपर्यंत पण लेट जात होता. आणि कधी म्हणजे दरवेळेला तर महिन्याला येतच नव्हती पेन्शन, 3-3 महिने पेन्शन लेट व्हायचे. पण आता होतंय का तसं, तर आता होत नाही आहे. जवळपास 7 ते 8 महिने झाले आपल्याला 5 तारखेलाच पेन्शन येते आहे, 5 किंवा 6 तारखेला 2 दिवसात पेन्शन येते. पण आता 5 तारखेला पण आलेलं नाही आहे, 6 तारखेला पण आलेलं नाही आहे. पण मी आज व्हिडिओ का बनवतोय, 5 तारखेला मला बनवायचा होता, पण मी बघत होतो वाट की 5 तारखेला आपली पेन्शन जमा होते का, पण पेन्शन आपली जमा झाली नाही, त्याच्यामुळे मी 6 तारखेला आता हा व्हिडिओ बनवतोय. तर ह्या गोष्टीमुळे DBTद्वारे येते पेन्शन, पण ती DBT सगळ्यांची झाली होती का, तर नाही, पण सगळ्यांनी केली होती DBT. DBTची जी काही प्रोसेस होती, मग काही जिल्ह्यांमध्ये हयातीचा दाखला द्यायचा होता, रेशन कार्ड द्यायचं होतं, आपलं बँक पासबुक झेरॉक्स द्यायचं होतं, आधार कार्ड, UDID card हे वगैरे सगळं, फोटो जे काय आपला मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर लिहून ते जमा करायचं होतं. जमा केल्यानंतर ती DBTची प्रोसेस पूर्ण होणार होती. पण काही जिल्ह्यांमध्ये फक्त आपला बँक पासबुक झेरॉक्स आणि UDID card किंवा आधार कार्ड जमा करायचं होतं आणि त्याच्यानुसार OTP आला की आपला DBT होणार होते तहसीलदार कार्यालयामध्ये म्हणूया आपण किंवा संजय गांधी ऑफिसमध्ये. तर या गोष्टी केल्यानंतर DBT झालं होतं. म्हणजे आपण तर प्रोसेस केली होती, प्रत्येक दिव्यांगाने, जो खरा दिव्यांग आहे त्या प्रत्येक दिव्यांगाने प्रोसेस ती केली होती. पण जवळपास जवळपास 60 ते 80% दिव्यांगांची प्रोसेस पूर्ण झाली. म्हणून सगळ्या दिव्यांगांची प्रोसेस पूर्ण केली आहे म्हणतंय सरकार, पण जवळपास 60 ते 80% दिव्यांगांची पेन्शन त्यांच्या खात्यावरती DBT स्वरूपात येत होती. पण एक 10-20% म्हणूया किंवा 25% दिव्यांगांची पेन्शन ही 5-5, 6-6, 7-7 म्हणूया किंवा 9 महिने झालं पेन्शन थकलेली आहे. म्हणजे एक एक दिव्यांगांची तर ऑक्टोबरपासून पेन्शन आलेली नाही आहे, म्हणजे 2024 ऑक्टोबर 2024 पासून पेन्शन आलेली नाही आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे ती पेन्शन आलेली नाही आहे. पण आता पेन्शन तर थकली होती, पण जुलैमध्ये काहींची आली, काही जूनमध्ये आली, म्हणजे एक एक महिन्याची झाली, काही जणांची 2 महिन्याची आली, काही जणांची 3 महिन्याची आली. पण पाठीमागचा जो काही बॅकअप होता तर तो बॅकअप आलेलाच नाही आहे. असे भरपूर जणांचे झाले. पण आणि बाकीच्यांचं अनेक लोकांचे असं पण झालं आहे की अजून पण पेन्शन आलेलीच नाही आहे. म्हणजे जुलै संपला, ऑगस्ट, आता ऑगस्ट सुरू झाला तरी पण पेन्शन आलेलीच नाही आहे. मग त्याच्यासाठी काय आलं होतं, त्याच्यासाठी काहीतरी चूक झाली असं वाटत होतं. त्या DBT जी काही वेबसाईट आहे तर त्याच्यावरती काहीतरी चूक झाली आहे किंवा काहीतरी कमतरता आहे असं वाटत होतं सरकारला. त्याच्यामुळे सरकारमधील मंत्री असू देल किंवा महसूल मंत्री आपले चंद्रशेखरजी बावनकुळेजी यांनी एक निर्णय घेतला की सप्ताह ठेवला गेला दिव्यांगांसाठी, जो 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्टपर्यंत सप्ताह ठेवण्यात आला, ज्यामध्ये दिव्यांगांचे जे काही प्रश्न आहेत किंवा दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत डॉक्युमेंटेशनच्या तर त्या सगळ्या सोडवल्या जातील किंवा दिव्यांगांना ज्यांना ज्यांना दिव्यांगांची पेन्शन तटलेली आहे तर त्याच्यासाठी जे काही डॉक्युमेंटेशन परत करून घ्यायला लागेल तर ते परत करून घेण्यासाठीचं एक तो कालावधी दिला आणि त्याचे निर्देश तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील किंवा आपल्या गावातील तलाठी असतील या सगळ्यांना देण्यात आलं आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवरती ते काम करून घ्यायचं म्हणून सांगण्यात आलं. मग ज्यांची DBT तटली होती किंवा ज्यांची पेन्शन तटली होती अशांची यादी निघाली आणि त्या यादीनुसार ते त्यांच्या घरी जाऊन म्हणूया किंवा तलाठी ऑफिसला किंवा आपल्या ग्रामपंचायतीमधून त्या दिव्यांगांना बोलवून त्यांचं DBT करण्याचं, म्हणजे DBTचं जे काही प्रोसेस आहे तर ते प्रोसेस करण्याचं म्हणूया किंवा KYC करण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे ही पेन्शन लेट होती आहे. मग याचं कारण आता ते त्यांचे प्रोसेस सुरू आहे, पण आमची पेन्शन तटण्याचं काय कारण? आमची तर पेन्शन महिन्याला येतच होती, म्हणजे जानेवारी असू दे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, जुलैपर्यंतची पेन्शन येत होती. मग आपली पेन्शन तटण्याचं कारण काय? तर याचं कारण एकच आहे की जी काही DBT करण्याचं प्रोसेस चालू आहे तर DBTने पैसे पाठवण्याची पण वेबसाईट तीच आहे आणि DBTचं डॉक्युमेंटेशन करून घेण्याचं पण वेबसाईट तीच असल्यामुळे त्याच्यावरती लोड येतोय. म्हणजे त्या DBT वेबसाईटवरती लोड आल्यामुळे किंवा त्या सॉफ्टवेअरवरती लोड आल्यामुळे ते पैसे पाठवण्यात थोडं अडथळा येत आहेत किंवा पैसे प्रत्येकाच्या खात्यावरती जात नाही आहेत, फक्त इतकाच इश्यू होतोय. त्याच्यामुळे हे जे काही 6-7 तारखेपर्यंत जे काही डॉक्युमेंटेशनचं काम चालू आहे तर त्याच्यापर्यंत सगळ्या दिव्यांगांची पेन्शन येईल असं वाटत नाही. 7 तारखेनंतर जी काही 2-4 दिवसामध्ये म्हणजे 8, 9, 10 तारखेला किंवा जास्तीत जास्त 11 तारखेपर्यंत आपली पेन्शन आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. याच्यामध्ये कोणतंही हे नाही आहे. पण आता तुमचं जर 5 महिन्याची, 6 महिन्याची, 2 महिन्याची, 3 महिन्याची जरी पेन्शन तटली असेल, या महिन्याची सोडून, जुलै महिन्याची सोडून, म्हणजे जे काय ऑगस्टला पेन्शन येते आपली, तर ती ऑगस्ट महिन्याची पेन्शन सोडून मागची जर पेन्शन तुमची तटली असेल तर तुम्ही तात्काळ तुमच्याकडे कोणाचा फोन आला नसेल, तुमच्याकडे कोणता तलाठी आला नसतील किंवा तलाट्यांच्या हाताखाली जे काही दिवाणजी असतील तर ते दिवाणजी आले नसतील तर तुम्ही एक काम करायचं, तुम्ही तुमच्या तलाठी ऑफिसला जायचं आणि तुमची जी काही DBT आहे तर ती DBT करून घ्यायची आहे. म्हणजे डॉक्युमेंट्स घेऊन जावा, निदान किमान आधार कार्ड आणि बँक पासबुक झेरॉक्स किंवा UDID card Xerox हे 3 झेरॉक्स घेऊन जा आणि तुमचं आणि मोबाईल नंबर, जर आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊन जा आणि ती DBT तुमची करून घ्या. पण तटलेल्या पेन्शनांची किंवा ह्या 5 तारखेला ज्यांची ज्यांची पेन्शन येणार होती, 6 तारखेला ज्यांची ज्यांची येणार होती त्यांना शेवटचं एकच सांगेन की तुमची पेन्शन तटणार नाही आहे, तुमची पेन्शन थांबणार नाही आहे, तुम्हाला कोणतेही कागदपत्र द्यायची गरज नाही आहे. ज्यांची सुरळीत पेन्शन आलेली आहे जुलै महिन्यापर्यंतची त्यांना कोणतेही कागदपत्र जमा करायचे नाही आहेत, ना हयातीचा दाखला, ना डोमेशियल तर पेन्शनसाठी लागतच नाही, पण ना हयातीचा, ना उत्पन्न दाखला, ना DBTसाठीचे जे काय UDID card असेल, आधार कार्ड असेल किंवा बँक पासबुक झेरॉक्स असेल किंवा KYC करणं असेल किंवा DBT करणं असेल, हे कोणतीही गोष्ट करायची नाही आहे. तुमची जर या महिन्याची पेन्शन थांबली असेल तर या कोणी करायचं नाही आहे. कोणी करायचं आहे ते DBT करायचं, जे काही हयातीचा दाखला असेल किंवा बाकीचं जे काही डॉक्युमेंटेशन करायचं आहे तर त्या ज्यांनी करायचं आहे, ज्यांची पेन्शन 4 महिने 5 महिन्याची पाठीमागची आली नव्हती, 5 महिने असू दे किंवा मागील एक वर्षभरापर्यंतची सुद्धा आली नसेल तुमची पेन्शन, तर तुम्ही डॉक्युमेंटेशन करायचं आहे किंवा तरच तुम्ही डॉक्युमेंट्स तिथं जाऊन जमा करायचे आहेत. बाकीच्यांनी चिंता करण्याची गोष्ट नाही आहे, बाकीच्यांनी कोणतीही काळजी करायची नाही आहे. तुमची पेन्शन एक 2-4 दिवस लेट झालेली आहे, फक्त या महिन्यापुरती आहे, कारण ते चंद्रशेखरजी बावनकुळे जे आहेत तर त्यांनीच ते सप्ताह ठेवला होता दिव्यांगांचा, जे काही डॉक्युमेंट्स होते तर ते डॉक्युमेंट्स क्लिअर करण्याचे किंवा जे मयत आहेत त्यांच्यावरती सुद्धा अजूनपर्यंत पेन्शन जात होती किंवा जे ज्यांचं दिव्यांगत्व संपलेलं आहे किंवा जे टेम्पररी दिव्यांग लाभ घेत होते तर त्यांचा पण त्यातून सर्वे होणार आहे किंवा त्यांचं सुद्धा त्यातून नाव वगळलं जाणार आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा फायदा होणारच आहे आपल्यासाठी. त्याच्यासाठीचं जे काय असे आहे ते कागदपत्रांची पूर्तता करण्याचं काम चालू आहे. मग तलाठी असतील, तहसीलदार असतील किंवा कलेक्टर, म्हणजे प्रत्येकजण आपल्या आपल्या याच्यावर जागेवर म्हणजे जागेवरती काम करत आहेत किंवा आपल्या आपल्या एरियामध्ये काम करत आहेत आणि हे लवकरात लवकर म्हणजे उद्याच 7 तारखेपर्यंत हे काम पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर 8, 9, 10 तारखेला या कालावधीमध्ये आपली पेन्शन आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. मगाशी जसं बोललोय त्याच गोष्टी करायच्या आहेत, इतर एकही शंका मनात ठेवायची नाही आहे किंवा इतर एकही शंका मनात ठेवून काही गोष्टी चुकीच्या करायच्या नाही आहेत. मी जी पद्धत सांगितली आहे, जी गोष्ट सांगितली आहे, जसं सांगितलंय तसंच करायचं आहे. फक्त तलाठींना भेटायचं आहे. तलाठी जर मान्य करत नसतील किंवा तलाठी म्हणत असतील आपल्या गावचा कॅम्प केलेला आहे तर तुम्ही जाऊन नीट तहसीलदाराला जायचं आहे, उद्याच्या उद्या जायचं आहे.
उद्याच्या उद्या, कारण आजचा दिवस तर संपलेला आहे, आजचा कार्य म्हणजे काम करायचं वेळ संपलेली आहे, कामकाजाची वेळ संपलेली आहे. त्याच्यामुळे उद्या कसलंही काम असू दे, काहीही असू दे, तुम्ही जायचं आहे. पण सगळ्यांनी जायचं आहे का? नाही. ज्यांची पेन्शन तटली आहे त्यांनीच जायचं आहे. उगाच वायफळ कमेंट करत बसू नका, उगाच काही गोष्टी करू नका, उगाच मनात कोणती अडी ठेवू नका. तुमची पेन्शन जर तटली असेल तरच जा, तुमची पेन्शन तटली नसेल तर जाऊ नका. उगाचच तिथं जाऊन त्यांना त्रास देऊ नका किंवा तिथं गर्दी करू नका, कारण आता गरज आपल्याला आहे. उद्याचा एकच दिवस उरलेला आहे. ज्यांना खरी गरज आहे, ज्यांची पेन्शन 5 दिवस, 5 महिने, 7 महिने झालं तटलेली आहे, त्यांना खरी गरज आहे DBT करण्याची, आपल्याला नाही, मला नाही आहे. आता माझी दर महिन्याची पेन्शन आलेली आहे, त्याच्यामुळे मी DBT करण्याची गरज आहे का, की मी डॉक्युमेंट्स जमा करण्याची जरूरत आहे का, मी हयातीचा दाखला जमा करण्याची गरज आहे का, मी उत्पन्न दाखला जमा करण्याची गरज आहे का? तर नाही, नाही जमा करायची मला गरज. कुणाला गरज आहे? ज्याची पेन्शन तटलेली आहे त्यांनीच जमा करायचं आहे. हे मी वारंवार सांगतोय, तरी पण तुम्हाला पटत नाही, तरी पण तुम्ही नको त्या गोष्टी करायला बघता, तर त्या नको त्या गोष्टी करू नका, एवढीच एक विनंती करतो. आणि ज्याला फोन आला असेल, नसला फोन आला तरी सुद्धा जाऊन तिथे KYC असेल, DBT असेल, ते करून घ्या तहसीलदार ऑफिसला जाऊन. तहसीलदार ऑफिस जर लांब असेल तुमच्या तर तलाट्यांचा सल्ला घ्या, तलाट्यांचा सल्ला घेऊनच तुम्ही पुढची कारवाई करा किंवा पुढचे जे काही पावलं उचलायचे तर ती पावलं उचला, एवढं सांगेन. तलाठी असतात आपल्या गावात, तलाट्यांना भेटायचं. तलाट्या जरी भेटत नसतील तर तलाट्यांचा फोन नंबर घ्या, फोन करून त्यांना बोला, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोलून जे काही तुमच्या अडचणी तर त्या अडचणी सोडवून घ्या. आणि जर तलाट्यांच्याकडून सुटत नसतील तर मगाशी सांगितल्याप्रमाणे संजय गांधी ऑफिस आपलं किंवा तहसीलदार कार्यालयात जायचं, आपल्या जे काही कागद आहेत तर ते कागदांची पूर्तता करायची, आपली पेन्शन जमा होणार आहे. एवढंच मला सांगायचं होतं. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.